नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेची केवायसी कशी करायची. म्हणजे ज्या महिलांचे पतीचं निधन झालेलं आहे, वडिलांचे निधन झालेलं आहे, डिवोर्स झालेला आहे, अशा महिलांची केवायसी करण्याची राहिली होती, तर अशा महिलांनी ई केवायसी कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की महिलांसाठी वेबसाईटवरती अपडेट्स होणार आहेत, त्यांना तिथे ऑप्शन्स मिळणार आहेत डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी, परंतु तिथे आपल्याला काही अपडेट बघायला नाही मिळाले. परंतु अठरा नोव्हेंबर रोजी एक जी आर आला होता ई केवायसी बद्दल, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अशा महिलांनी ई केवायसी कशी करायची आणि त्याचे डॉक्युमेंटेशन आपण कुठे नेऊन सबमिट करायचे आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत, तुम्ही पाहताय सायबर मराठी. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. इथे बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी संदर्भातचा हा मुदतवाढ देण्याबद्दलचा जी आर आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे. नंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील याचे अधिकृत मृत प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावी. म्हणजेच जर तुमचे वडिलांचे निधन झालेलं आहे, पतीचे निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स झालेला आहे, तर त्याचे पेपर्स तुम्हाला आपल्या जवळील अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला पेपर नेऊन द्यायचे आहेत. किंवा जर तुमच्या आजूबाजूला महिला आणि बाल विकास केंद्र असेल, ऑफिस असेल त्याचं, तर त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते तिथे सबमिट करू शकता. तर चला आता आपण बघूया की आपण आपली ई केवायसी कशी कंप्लीट करणार. तर मित्रांनो, केवायसी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल सांकेतिक स्थळावरती आपल्याला या वेबसाईटवरती जायचं आहे. जसे की इथे बघू शकता आपण आलेलो आहे Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in ह्या ई केवायसीच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर सर्वप्रथम आपल्याला इथे आपला लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा टाकायचा आहे, नंतर आपल्याला मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे, इथे टिक करून घ्यायचं आहे आणि नंतर ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर आपल्याला इथं आपल्या आधार क्रमांक, आपल्या आधार कार्डावरती जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला इथे वडिलांचा आणि पतीचा आधार क्रमांक येईल, तिथे आपल्याला काहीच टाकायचं नाही. इथे आपली जी ई केवायसी आहे ती कंप्लीट होऊन जाते. आपल्याला इथे अर्धवट केवायसी करायची आहे आणि आपल्या पतीचे किंवा वडिलांचे जे मृत प्रमाणपत्र आहे ते, किंवा जर तुमचा डिवोर्स झाला असेल तर त्याचे कागदपत्र आपल्याला अंगणवाडी सेविका किंवा आपला महिला व बाल विकास ऑफिस असेल त्या ऑफिसमध्ये जाऊन तिकडे आपल्याला सबमिट करायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची ई के वाय सी जी आहे ती कंप्लीट करू शकता. तर मला आशा आहे मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल तर लाईक करा. काही तुम्हाला अडचण येत असेल तर खालती कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला व्हिडिओमार्फत मिळत जातील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.